महत्वाची बातमी, मे महिन्याचा हप्ता येतोय, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. मे महिन्याच्या हप्त्यासाठी सरकारने 335 कोटी 70 लाखाचा निधी महिला व बाल विकास विभागाकडे वळवण्यात आलेला आहे. महायुती सरकारच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत निवडणुकीपूर्वी रक्कम 2100 रुपये जमा करण्याचे आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र अद्यापर्यंत ती अंमलबजावणी झालेली नाही. दरमहा हप्ता देण्यासाठी सरकारला इतर खात्यातून निधी वळवावा लागतो. यावरून सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. कारण जर सरकारला विभागाची गरज नसेल तर हा विभाग कायमचाच बंद करा, अशी संतप्त प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. पण या सगळ्या गोंधळात एक दिलासादायक बातमी समोर येते, ती म्हणजे मे महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तुमचं खातं तपासा, हप्ता वाटेतच आहे.